महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकांचे वारे जोरात वाहू लागलेले आहेत. साधारणपणे जी काही चर्चा राजकीय वर्तुळात आहे ती जर लक्षात घेतली तर पुढच्या एक 15-20 दिवसांनंतर महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहिता या कधीही लागण्याची शक्यता आहे. हे जर लक्षात घेतलं तर महाराष्ट्रातील राजकीय चित्र जे लोकसभा निवडणुकीमध्ये होतं त्यावेळचं चित्र आणि आत्ता विधानसभा निवडणुका जर नोव्हेंबरमध्ये होणार आहेत असं गृहीत धरून आपण जर आत्ताचं चित्र लक्षात घेतलं तर दोन्हीही चित्रांमध्ये कमालीचा फरक आहे. आता हा फरक काय आहे आणि आजच्या आपल्या व्हिडिओचा जो विषय आहे तो आपण असा ठेवला आहे की एकीकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे त्यांच्या जीवाचं रान करून महाराष्ट्र सरकारच्या सगळ्या लोकप्रिय योजना सर्वसामान्य जनतेपर्यंत पायाला भिंगरी लावल्यासारख्या प्रचार करत पोचवत आहेत, तर दुसरीकडे त्यांचे चिरंजीव कल्याण लोकसभा मतदारसंघातून तब्बल 3 वेळा निवडून आलेले डॉक्टर श्रीकांत शिंदे हे देखील मुख्यमंत्र्यांच्या खांद्याला खांदा लावून शिवसेनेच्या संघटनात्मक बांधणीमध्ये, संघटनात्मक कार्यामध्ये त्यांनी अक्षरशः स्वतःला झोकून दिलेलं आहे. आता हे जर लक्षात घेतलं तर एक सर्वात प्रमुख गोष्ट या निवडणुकीच्या निमित्ताने जर लक्षात घ्यायची असेल तर ती ही आहे की ज्याप्रमाणे ही निवडणूक महाराष्ट्रातल्या वरिष्ठ नेत्यांसाठी प्रतिष्ठेची, अटीतटीची आणि अस्तित्वाची आहे, त्याचबरोबर राज्याच्या राजकारणात जी सेकंड जनरेशन आलेली आहे, मग ती आदित्य ठाकरे असतील, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची चिरंजीव डॉक्टर श्रीकांत शिंदे असतील, खासदार सुप्रिया सुळे असतील की अगदी पतंगराव कदम यांचे चिरंजीव विश्वजित कदम असतील, राज्याच्या राजकारणामध्ये ही सेकंड जनरेशन जी उदयाला आलेली आहे या सेकंड जनरेशनसाठी देखील ही निवडणूक अस्तित्वाची आणि अटीतटीची आहे. कारण ज्याप्रमाणे त्यांच्या पित्यांच्या प्रतिष्ठा या निवडणुकीमध्ये पणाला लागल्या आहेत, त्याचबरोबर या सेकंड जनरेशनच्या प्रतिष्ठा देखील पणाला लागलेल्या आहेत. नमस्कार, मी सुनील जावडेकर, वन महाराष्ट्राच्या या आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आजचा आपला विषय जो आहे तो खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे हे गेले काही महिने आणि त्याहीपेक्षा जर म्हणायचं झालं तर अगदी 20 जून 2022 ही जी तारीख आहे की जी महाराष्ट्राच्या नव्हे तर पूर्ण देशाच्या राजकीय इतिहासामध्ये ह्या दिवसाला आणि तारखेला अनन्यसाधारण महत्त्व हे गेल्या 2.5 वर्षांच्या महाराष्ट्रातील कमालीच्या बदललेल्या राजकारणामुळे प्राप्त झालेले आहे. या 20 जून 2022 पासून डॉक्टर श्रीकांत शिंदे हे अखंडपणे, अविरतपणे, कुठेही न थकता शिवसेनेच्या प्रचार प्रसार आणि संघटनात्मक कामासाठी त्यांनी स्वतःला सर्वस्वपणे झोकून दिलेलं आहे. आता यामध्ये श्रीकांत शिंदे नेमकं काय करत आहेत आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना श्रीकांत शिंदे यांचं हे जे काही डिव्होशन देऊन, कंप्लीट डिव्होशन देऊन काम करणं आहे, यामुळे कसा मोठा आधार मिळतो आहे हे आपण एक थोडक्यात काही मुद्द्यांच्या आधारे लक्षात घेणार आहोत. डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी लोकसभा निवडणुकीमध्ये देखील शिवसेनेची प्रचार यंत्रणा ही अत्यंत प्रभावीपणे आणि जोरदारपणे राबवली होती. त्यांनी म्हणजे ते स्वतः तर कल्याण लोकसभा मतदारसंघातून निवडणुकीला उभे होतेच, मात्र त्याचबरोबर त्यांनी अन्य लोकसभा मतदारसंघांमध्ये देखील शिवसैनिकांचे मेळावे घेणे, महायुतीचे मेळावे घेणे, असं त्यांनी शिवसेनेच्या प्रचारासाठी, शिवसेनेच्या अधिकाधिक प्रसारासाठी आणि एकूणच केंद्रातील आणि राज्यातील सत्तेच्या माध्यमातून जी काही विकास कामं करता आली, ही विकास कामं सर्वसामान्य लोकांपर्यंत पोचवण्यासाठी त्यांनी मुख्यमंत्र्यांच्या बरोबरीने स्वतःला या कामामध्ये वाहून घेतलं होतं. आता याच्यामध्ये आपण जर बघायचं झालं तर लोकसभा निवडणुकीमध्ये शिवसेनेला 7 जागी यश मिळालं. सर्वसाधारणपणे आत्तापर्यंत जर शिवसेनेचा इतिहास आपण लक्षात घेतला तर तो असा आहे की शिवसेनेमध्ये बंडाळी होते. अगदीच जर आपण एकनाथ शिंदे यांच्याच भाषेत बोलायचं झालं तर उठाव होतो, परंतु या उठावाला अथवा बंडखोरीला निष्ठावंत शिवसैनिकांचं पाठबळ मिळत नाही आणि त्यामुळे आत्तापर्यंत शिवसेनेत जी जी काही बंडखोरी झाली ती बंडखोरी ही लोकांमध्ये आणि शिवसैनिकांमध्ये त्याला पाठबळ मिळालं नाही. मात्र एकनाथ शिंदे यांनी जो काही उठाव 2.5 वर्षांपूर्वी केला तो उठाव अथवा बंडखोरी आणि अगदीच उद्धव ठाकरे यांच्या भाषेत बोलायचं झालं तर गद्दारी, तर ह्या सगळ्याला एकनाथ शिंदे हे पुरून उरले. आणि ह्याला प्रमुख कारण जे होतं ते म्हणजे सर्वसामान्य शिवसैनिकांची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मिळालेली साथ. ही साथ काही 100% मिळू शकली नाही, ती कदाचित मिळणार देखील नाही. परंतु असं असलं तरी देखील एकनाथ शिंदे यांनी लोकसभेमध्ये जे 7 खासदार निवडून आणले, हे 7 खासदार निवडून आणणं हे एकनाथ शिंदे की ज्यांना आत्तापर्यंत केवळ ठाण्याचं नेता म्हणून ओळखलं जात होतं, त्यांनी महाराष्ट्रातनं 7 खासदार निवडून आणले. हे खासदार निवडून आणण्यामध्ये ज्याप्रमाणे मुख्यमंत्र्यांचं आणि त्याचप्रमाणे शिवसेना नेत्यांचं योगदान होतं, त्याचबरोबर खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी घेतलेली प्रचंड मेहनत ही देखील शिवसेनेच्या यशाला कारणीभूत ठरली. आता हे लोकसभेचं झालं. पुढच्या 2 महिन्यांमध्ये महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुका होतील आणि त्याचे प्रचार प्रसार हा मोठ्या प्रमाणावर सुरू झालेला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे एकीकडे ज्या राज्य सरकारच्या योजना आहेत, मग जी लोकप्रिय ठरत असलेली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आहे, यासाठी ते जीवाचं रान करतायत, महाराष्ट्र पिंजून काढतायत. प्रत्येक जिल्ह्यात जिथे जिथे शिवसेनेचे मंत्री आहेत, शिवसेनेचे आमदार आहेत, शिवसेनेचे खासदार निवडून आलेले आहेत, अशा सगळ्या बहुतांश जिल्ह्यांमध्ये मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना याचे मोठमोठे मेळावे घेतलेले आहेत. एकीकडे मुख्यमंत्र्यांचं हे काम सुरू आहे. आता गणपती उत्सव होता तर मुख्यमंत्री यांनी गणपती मंडळांना भेटी दिल्या, जेवढ्या त्यांना शक्य होत्या त्यांना दिल्या, परंतु त्या देखील खूप मोठ्या आहेत. यामध्ये आणखी जर बघितलं आपण तर आत्तापर्यंत वर्षा हे जे मुख्यमंत्र्यांचं सरकारी निवासस्थान आहे, इथला गणपती उत्सव हा केवळ VVIP म्हणजे निमंत्रितांसाठी असायचा. यापूर्वीच्या मुख्यमंत्र्यांनी तो जनतेसाठी पूर्ण ओपन टू ऑल केला, असं चित्र महाराष्ट्रामध्ये अद्याप तरी कधी पाहण्यात आलेलं नाही. हा पहिल्यांदा वर्षावरचा गणपती उत्सव हा पहिल्यांदा महाराष्ट्रातील अत्यंत तळागाळातील गोरगरीब सर्वसामान्य जनतेसाठी, म्हणजे कोणीही जावं आणि वर्षावरील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गणपतीचं दर्शन घ्यावं, एवढा तो सर्वसामान्य जनतेसाठी यंदा पहिल्यांदाच खुला होता. वर्षा हे निवासस्थान जे आहे मुख्यमंत्र्यांचं, हे कडक सुरक्षा व्यवस्थेत असतं. मात्र या सगळ्या सुरक्षा व्यवस्था असून देखील सर्वसामान्य जनतेला राज्याच्या प्रमुखापर्यंत पोचता यावं या उद्देशाने खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी आणि तसंच मुख्यमंत्र्यांनी हा गणपती उत्सव सर्वसामान्य जनतेसाठी खुला करून दिला. मला वाटतं ही सर्वात मोठी गोष्ट आहे. दुसरी आपण गोष्ट यामध्ये लक्षात घेतली पाहिजे ती म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या एक गोष्ट पक्की लक्षात आलेली आहे, त्यांना जेवढा अधिकाधिक लोकाश्रय मिळेल तेवढं त्यांचं राजकारणातलं स्थान हे अधिकाधिक भक्कम होणार आहे. आणि त्यामुळेच अगदी यावेळी आपण बघितलं असेल की गणपती उत्सवामध्ये भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda हे वर्षावरच्या गणपती उत्सवासाठी वर्षा बंगल्यावर आले असताना मुख्यमंत्री मात्र महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जी आहे त्याचे मेळावे घेण्यासाठी महाराष्ट्रात फिरत होते. मुख्यमंत्र्यांनी आणि खासदार श्रीकांत शिंदे यांनी हे स्वतःचं जी एक चौकट आहे विधानसभेतली ती अत्यंत स्पष्ट करून टाकलेली आहे. म्हणजे आपण एक लक्षात घेतलं तर बघा, मुख्यमंत्री किंवा श्रीकांत शिंदे यांची कुठेही स्लिप ऑफ टंग होत नाही. हे सर्वात मोठं त्यांचं उल्लेखनीय असं एक स्वभाव वैशिष्ट्य म्हणावं लागेल. शिवसेनेचे अन्य नेते देखील आहेत की जे वाचाळ वीर म्हणून ओळखले जातात, परंतु शिवसेना, भाजप, अजित पवार यांची राष्ट्रवादीतली नेते मंडळी हे कोणी महायुतीबाबत किंवा शिवसेनेबाबत देखील कोणी काहीही बोलत असलं तरी देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आणि त्याचबरोबर त्यांचे चिरंजीव डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी कमालीचा संयम या राजकीय परिस्थितीत बाळगलेला दिसत आहे. आणि त्यामुळेच या दोघांकडून कोणाही बाबत एकही वावगा शब्द हा बाहेर जात नाही, ही गोष्ट देखील आपण लक्षात घेतली पाहिजे. त्याचबरोबर जसा गणपती उत्सव हा वर्षावरचा खुला झाला सर्वसामान्य जनतेसाठी, त्याचबरोबर डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी गेल्या काही दिवसांच्या या फरकामध्ये बघा, राज्यातील 7 जिल्ह्यांमध्ये त्यांनी शिवसैनिकांचे मेळावे घेतलेले आहेत. निवडणुका म्हटल्या की कार्यकर्ते लागतात, कार्यकर्त्यांचं बळ लागतं आणि शिवसेना ही अशी संघटना आहे की जिथे कार्यकर्त्यांचं मोहळ असतं. या कार्यकर्त्यांना निवडणुकीच्या काळात चार्ज करणं हे एक नेतृत्वापुढे फार मोठं ॲक्च्युली ते चॅलेंज असतं.
परंतु डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी याची पूर्वतयारी आधीपासूनच सुरू केलेली आहे. त्यांनी बघा, नाशिक, मालेगाव, जळगाव, नगर, धुळे या उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यांमधला दौरा तर यशस्वी केलाच, मात्र त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्रामध्ये त्यांनी कोल्हापूर आणि सांगली हे जे दोन मोठे जिल्हे आहेत हे देखील त्यांच्या दौऱ्यामध्ये आत्तापर्यंत कव्हर केलेले आहेत. पूर्वीच्या निवडणुका आणि आताच्या निवडणुका यामध्ये देखील निवडणुकीच्या एकूणच कार्यपद्धतीमध्ये खूप मोठे बदल झालेले आहेत. त्यातला सर्वात मोठा बदल जो आहे तो येतो आताच्या निवडणुका या प्रामुख्याने ज्याप्रमाणे लोकांना फेस टू फेस भेटण्यासाठी वेळ देण्यात जात असतात, आता त्याचबरोबर टेक्नॉलॉजी हा खूप मोठा पार्ट आहे आणि आताच्या निवडणुकांमध्ये ही जी काही टेक्नॉलॉजी आहे, वेगवेगळे सर्वे असतात, जनमत चाचण्या असतात, उमेदवार निवडण्याच्या आधीपासून ह्या सगळ्या जनमत चाचण्या, सर्वे हे प्रत्येक राजकीय पक्ष म्हणजे प्रमुख राजकीय पक्ष स्वतःच्या पक्षीय स्तरावरती हे सर्वेक्षण करतच असतो. मात्र त्याचबरोबर वेगवेगळे खाजगी सर्वे देखील या निमित्ताने केले जातात. अशा सगळ्या मंडळींना म्हणजे ज्याप्रमाणे शिवसैनिकांना भेटायचं असतं त्यांच्या नेत्यांना, त्याचप्रमाणे ही जी काही मंडळी असतात या मंडळींना देखील मुख्यमंत्री, मंत्री, आमदार, खासदार किंवा संभाव्य उमेदवार यांच्यासाठी काम करणारी देखील मंडळी खूप मोठी असते. अशा साऱ्यांचा समन्वय साधून त्यांचा उपयोग शिवसेनेसाठी कसा करून घेता येईल या दृष्टीने श्रीकांत शिंदे हे पायाला भिंगरी लावल्यासारखे काम करतायत. इथे बघा, इथे आपला हेतू हा काही श्रीकांत शिंदे यांचं उगाच भलामण करणं हा नाही, परंतु त्याचबरोबर ते जे काही करत आहेत ते लोकांसमोर आणणं हे देखील पत्रकार म्हणून आपलं काम आहे आणि ते मी करत असतो. बघा, श्रीकांत शिंदे हे जेव्हा तिसऱ्यांदा हॅट्रिक करत कल्याण लोकसभेतून खासदार म्हणून निवडून आले, शिवसेनेचे 7 खासदार निवडून आले आणि शिवसेनेच्या नेत्यांची म्हणजे मग वरिष्ठ नेते पण असतील, त्याचबरोबर शिवसैनिकांची देखील ही इच्छा होती आणि हा आग्रह होता की श्रीकांत शिंदे हे तिसऱ्यांदा निवडून आलेले असल्यामुळे त्यांनी केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये शिवसेनेकडून मंत्रिपद स्वीकारावं. परंतु श्रीकांत शिंदे यांनी स्वतःहून, जसं मुख्यमंत्री जरी त्यांचे बाबा असले आणि ते पक्षाचे प्रमुख असले तरी देखील स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी याचा निर्णय त्यांच्या चिरंजीवावरती म्हणजे अर्थात श्रीकांत शिंदे यांच्यावरती सोडला होता. श्रीकांत शिंदे हे सहज मंत्रिपद घेऊ शकले असते, परंतु श्रीकांत शिंदे यांनी स्वतः मंत्रिपद न घेता ते शिवसेनेतल्या ज्येष्ठ नेत्याला मंत्रिपद दिलं. अर्थात संघटनेमध्ये संघटनेच्या कामाला अधिकाधिक न्याय देता यावा, संघटनेच्या कार्यकर्त्यांना अधिकाधिक वेळ देता यावा आणि सत्तेचे जे काही लाभ आहेत हे लाभ शिवसैनिकांबरोबरच सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवता यावेत यासाठी डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी केंद्रातलं मंत्रिपद नाकारून संघटनेच्या कामात स्वतःला झोकून दिलं. याबरोबरच एक जो मोठा बदल आपल्याला जाणवतोय तो म्हणजे श्रीकांत शिंदे यांच्या वागण्यात, बोलण्यात आणि वर्तणुकीत देखील लाक्षणिक बदल त्यांनी केलेला आहे. बघा, श्रीकांत शिंदे हे 2014ला पहिल्यांदा कल्याणमधून खासदार म्हणून निवडून आले. ते स्वतः वैद्यकीय पेशातले आहेत, वैद्यकीय व्यवसायातले आहेत. म्हणजे जर बाबांच्या राजकीय वाटचालीचा वारसा सोडला तर श्रीकांत शिंदे हे त्या अर्थाने 2014ला राजकीय वर्तुळाला नवीन नाव होतं. मात्र 2014, 2019 आणि आता 2024 या तीनही लोकसभा निवडणुका ते प्रचंड मताधिक्याने जिंकून आले. तुम्ही महाराष्ट्रामध्ये किंवा राजकारणामध्ये अगदी नगरसेवक बघितला असाल तर तरी देखील जर घरामध्ये कोणी नगरसेवक असेल तर मुलं अथवा त्यांच्या आसपासचे नातेवाईक यांच्या वागणुकीत बदल झालेले दिसतात. इथे तर डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचे वडील हे स्वतः राज्याचे मुख्यमंत्री आहेत आणि आता ते शिवसेना, मग ती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची असेल तर त्या शिवसेनेचे त्यांचे वडील प्रमुख आहेत. श्रीकांत शिंदे यांनी त्यांच्यावरील जबाबदारीचं पूर्ण भान राखत शिवसैनिकांसाठी काय करता येईल, महाराष्ट्रातल्या जनतेसाठी काय करता येईल याच्याकडे त्यांचा पूर्ण कटाक्ष राहिलेला आहे. आणि त्यामुळे श्रीकांत शिंदे यांना कुठल्याही सर्वसामान्य माणसाने जरी फोन केला तरी देखील तो फोन घेतला जातो, समोरच्याचं बोलणं शांतपणे ऐकून घेतलं जातं. जर फोनवर तातडीने काही कृती करायची असेल तर ती देखील डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्याकडून तातडीने केली जाते. सर्वच काही राज्याच्या मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचू शकत नाहीत आणि मुख्यमंत्र्यांना मुळातच त्यांचं शेड्यूल हे एवढं व्यस्त असतं की प्रत्येक गरजूपर्यंत ते पोचतीलच याची कुठलीही शाश्वती देता येत नाही. अशा वेळेला कुठलाही सर्वसामान्य माणूस हा डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना हक्काने फोन करतो आणि त्या फोनची दखल ही श्रीकांत शिंदे यांच्याकडून घेतली जाते. शिवसैनिकांसाठी तर ही निश्चितच अभिमानाची गोष्ट आहे, मात्र त्याचबरोबर सर्वसामान्य जनतेसाठी की ज्याचे प्रश्न खूप छोटे छोटे असतात, सरकारी दरबारी अडकलेले असतात, अशांसाठी देखील डॉक्टर श्रीकांत शिंदे हे खऱ्या अर्थाने महाराष्ट्र सरकारचे योजनादूत ठरत आहेत. अर्थात विधानसभा निवडणुकांमध्ये श्रीकांत शिंदे ही जी काही मेहनत घेत आहेत, या मेहनतीला राज्यातील जनता मतदानातून कसा प्रतिसाद देते हे पाहणं देखील खूप महत्त्वाचं आहे. धन्यवाद. नवनवीन व्हिडिओंसाठी आपण यापुढेही या काळामध्ये भेटत राहू. तोपर्यंत नमस्कार.